तर करज गावातले मोठ्या प्रमाणात जे लोक आहेत हे स्मार्ट मीटरले विरोध करायसाठी या ठिकाणी आले आहेत. तर माझ्यासोबत हाडोळे सर आहेत. हाडोळे सर, नेमकं काय विषय आहे बुवा, कासाठी विरोध करून आले तुम्ही?
करजगावामध्ये महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीने अ, जुने मीटर काढून तिथे स्मार्ट मीटर लावलेले आहे. हे स्मार्ट मीटर अ, म्हणजे याला राउटर जोडले असल्यामुळं हे डायरेक्ट कनेक्टेड आहे. म्हणजे याला आपल्या घरी अ, मीटर रिडिंग न घेता सुद्धा मीटर रिडिंग घेता येते आणि याच्यातच पुढे चिप टाकून आपल्याला वीज वित वीज वितरित केल्या जाईल. पण या स्मार्ट मीटरनं एवढे मोठ्या प्रमाणात बिल आलेले आहे. दोन दोन खोल्याचे घर असताना पाच पाच सहा सहा हजार आलेले आहे. एका व्यक्तीने तर दिवसभर फ्यूज काढला आणि घरातली लाईन बंद ठेवली तरी दोन युनिट जळले. इव्हन आपण अ, अ, साध्या गोष्टीला सुद्धा चालू लाईन चालू बंद जे होते त्याला सुद्धा हे मीटर संवेदनशील आहे. त्यामुळं फार मोठ्या प्रमाणात बिल आलेलं आहे. जो व्यक्ती मोलमजुरी करणार आहे, गोरगरीब आहे, अ, शेतकरी वर्ग आहे ग्रामीण भागातला, इकडे परिस्थिती अत्यंत वाईट आहे. अशा परिस्थितीत पाच पाच सहा सहा हजार बिल कुठून कुठून भरेल हा यक्ष प्रश्न जनतेपुढे आ- आलेला आहे. आणि या भावनेपोटीच आम्ही आज कार्यकारी अभियंता यांच्या अ, सेवेशी नम्र निवेदन देण्यासाठी इथे स- आलेलो आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की आम्हाला हे मीटर काढून जुन्या पद्धतीचं जे पंच्याण्णव टक्के लोकांच्या घरात आहे तेच मीटर आम्हाला द्यावं. जे पंच्याण्णव टक्के लोक अ, लोकांवर ज्या मीटरच्या माध्यमातून तुम्ही विश्वास टाकला तोच आम्हालाही अ, तेच मीटर द्यावं, जेणेकरून आम्ही आम्ही अ, अगदी प्रामाणिकपणे अ, आप- आपले बिल भरू. अ, एवढंच आम्हाला या प्रसंगी म्हणायचं आहे. आम्हाला हे स्मार्ट मीटर नको. आणि अ, या स्मार्ट मीटरनं अक्षरशः गरीबच नव्हे तर सर्व श्रीमंत लोकांचे सुद्धा कंबरडे मोडलेले आहे. दहा दहा बारा बारा हजार रुपयाचे जर बिल येत असेल तर तो खाईन काय आणि तो बिलाचे प- रक्कम कशी काय भरू शकेल, हा यक्ष प्रश्न आमच्या पुढे आहे. म्हणजे सर्वात मोठं तफावतीचं क्षेत्र जर कोणतं असेल तर महाराष्ट्र राज्य वीज वितरण. एका व्यक्तीला चाळीस पन्नास वर्षापूर्वीचं मीटर आहे, एका व्यक्तीला स्मार्ट मीटर आहे. एक व्यक्ती चोऱ्या करतो, एक व्यक्ती तेवढीच बिल तीनशे रुपयात जाळतो, एक व्यक्ती पाच हजार भल भरतो. मला सांगा, हे तफावत आपल्याला काढावं लागेल, जेणेकरून आमच्यावर अ, ह्या ही जी अ, म्हणजे फार मोठ्या पैशाची कुऱ्हाड येऊन पडलेली आहे याला ब्रेक बसला पाहिजे. आम्ही प्रामाणिकपणे बिल भरू, पण आम्हाला जुन्या पद्धतीचे स्मार्ट मीटर द्यावे, एवढीच आमची आज विनंती आहे.
या काही आमच्या माता भगिनी बी आज आल्या. भाऊ, पंधराशे रुपये लाडकी बहीण योजना भेटणार ना तुम्हाला?
नाही, लाडकी बहीण नाही आहे, विधवेचेच आहे, पण ते प- पगार आला नाही. तीन महिने बिल भरू की पोटानं खाऊ आता?
किती आलं बिल बिल
तीन हजार रुपये बिल आलं. पहिल्या महिन्याला अकराशे आलं, आता तीन हजार आलं.
लय लय वापरत असाल ना घरी तुम्ही?
वापरत चालून पा माझ्या घरी किती काय तर दोन बलाच्या पार तिसरा बल नाही आहे.
हा हा
हा, एक वर एक खाली स्वयंपाक खोलीत आणि एक बाहेर, बस झालं.
हा
संडास बाथरूमचे लाईट बंद आहे, सगळे गेलेले आहेत, लाईटच आमच्या घरी आहे नाही.
हा
हा, पाण्याची मोटर पण नाही आहे, वापर करायला कोणीच नाही आहे. एकटी बहीण एवढी मोठी वापर करू काय मी? तीन हजार रुपये बिल कायच्या माता भरू?
तुमचं काय म्हणणं आहे बाई ताई?
माझंही तेच म्हणणं आहे.
आम्हाला हे मीटर काढणं आहे आमच्या घराचं बस.
माझंही तेच म्हणणं आहे. आमच्या घरी आहेच नाही काही नाही.
हा
दो, दोन खोल्या आहे.
आम्ही काही फॅक्टरी नाही आहे आमच्या घरी.
हा
आम्ही व- कामाला जातो, पोट भरतो. फॅक्टरी असते तर मग कबूल केलं असतं आम्ही, फ्रीज आहे, टीव्ही आहे, हे आहे, ते आहे.
या ठिकाणी दादा दादा काय तुमचं काय म्हणणं आहे सांगा बरं जरासं.
माझं म्हणणं हेच आहे का आपण स्मार्ट मीटर बसवून राहिले आणि त्याच्या त्याचे पैसे आमच्याकडूनच घेता आणि प्रत्येक महिन्याला बिलामध्ये त्याचा आकार भाडं वेगळं, हे कसं काय?
हा. हा. हा.
म्हणजे हे आम्हाला प्रत्यक्ष तुम्ही लुटून राहिले सरळ सरळ.
हम्म.
तुमचा बिल द्यायची पद्धत, जे युनिटचे रेट आहे ते रेट असे आहे तुमचे का कोणा माणसासाठी शंभरपर्यंत अलग, दोनशेपर्यंत अलग, तीन म्हणजे जेवढं जास्त प्रामाणिक जो जाळते, जो आकोळे टाकत नाही, जो चोरत नाही, त्याच्यासाठी तुम्ही म्हणजे जो इमानदारीने देते त्याला आकोळे टाकते त्याला कमी, आणि जो इमानदारीनं तीनशे युनिटच्या वर गेला तुमचे रेट जास्त लागतात.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे इमानदारीवाले सरळ नाही आहे तुम्ही डिपार्टमेंटवाले.
सध्या माझी एक बिल आहे सौ नलिनी प्रल्हादराव खाजोने, याच्यात चालू रिडिंग पाचशे पंचावन्न, त्याच्यानंतर मागील रिडिंग काहीच नाही, गुणक अवयव एक आणि युनिट पाचशे पंचावन्न वापर केला आणि समायोजन युनिट तीस, पाचशे पंच्याऐंशी युनिटचं याच्यात जे बिल आहे ना, हे टोटल जे बिल आलं आहे हे नऊ हजार सहाशे तीस रुपये. एक सर्वसामान्य कास्तकाराच्या घरचं किंवा जो मजुरी करणाऱ्या घरचं आहे, पाचशे पंचावन्न युनिट एक माणूस कसा वापरू शकते? तर याच्यात काहीतरी तितंबा करा. हे आता मग सरनं बोलताना हे सांगितलं, एसटीत जर जाळा माणूस गेला तरी त्याचं तितकंच भाडं, बारीक चिरीक गेला तरी तितकंच भाडं. इथं गोट अशी व्हायला मतलब नोट करो गोट चिल्लर का विचार. एमएससीबीचा एवढा मोठा, अरे इतका तितंबा खतरनाक आहे, ज्या ठिकाणी आकोळे टाकून कार्यक्रम चालू आहे आणि त्याचं काही की बिघडत नाही. आणि एखाद्यानं जर काही एक महिना जर बिल भरलं नाही तर एक महिना तिसऱ्या दिवशी तुमच्या घरी कोणी काय येते, कापेल येते.
होळीच्या दिवशी
होळीच्या दिवशी म्हणते याच्या करज गावात, करज गावात होळीच्या, तुम्ही तर पहिले म्हटलं बोला, आता बोलून राहिल, थांबा मला बोलू द्या ना बाबा, काय बायात राजो.
नसताना भरलं.
तर हे होळीच्या दिवशी म्हणते याच्या गावात लाईन कापायला आलते. या स्मार्ट मीटरच्या ना या लोकांचे वज्जर पैसे झाले, हजारो रुपये बिल येत असल्याचं याचं म्हणणं आहे. म्हणजे एका इकडे लाडकी बहीण योजना लावायची आणि दुसऱ्या बाजूने असा वकील काढून लोक येऊन पैसे काढायचे. हे राजीव गोट लयच भारी आहे. त्या करजगावच्या लोकांचा आज असंतोष या एमएससीबीच्या कार्यालयावर मला पाहायला भेटला.